सरचिटणीस आदरणीय धनंजय काका पाटील इथे उपस्थित झालेले आहेत. आज सायंकाळच्या सत्रामध्ये अगदी तुफान लढती होणार आहे. काय या स्पर्धेबद्दलचं सुंदर बक्षीस सुंदर ठेवलेलं आहे संग्रामभाई जगताप आमदार साहेबांनी आणि सुंदर असं नेतृत्व नियोजन केलेलं आहे. कोण होईल महाराष्ट्र केसरी असं तुम्हाला वाटतं?
शेवटी हे मल्लयुद्ध आहे. या महाराष्ट्र केसरी स्पर्धेबाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राची अस्मिता म्हणून कुस्तीकडे पाहिलं जातं आणि गेले 2-3 वर्षापासून महाराष्ट्र कुस्तीगीर संघानं कुस्तीगीर स्पर्धेचं आयोजन करण्याचं जे शिवधनुष्य पेललेलं आहे, आदरणीय संदीपबाप्पा बोंडवे असतील, रामदासभाई तडस असतील, त्याचबरोबर या कुस्तीगीर महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष योगेश दोडके, सरचिटणीस योगेश दोडके असतील आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय मुरलीधर मोहोळ अण्णा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या 3-4 वर्षामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. पाठीमागच्या काळात काय झालं आम्हाला काही माहीत नाही, परंतु महाराष्ट्राची कुस्ती जर वाढवायची असली तर त्या पैलवानाला त्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे, एवढं मानधन स्वरूपी त्याला बक्षीस मिळालं पाहिजे. याचे नियोजन गेले 3 वर्षापासून आदरणीय कोथरूडमध्ये मुरलीधर अण्णांनी इथं अधिवेशन घेतलं, त्यानंतरपासून पुलगाव आणि तिसरं अधिवेशन, या सलग 3 अधिवेशनमध्ये प्रत्येक गटातील प्रत्येक कुस्तीगीराला योग्य असा सन्मान या कुस्तीगीर परिषदेच्या कुस्तीगीर संघाच्या वतीने या ठिकाणी दिला जातो.
आता माती विभागामधनं महेंद्र गायकवाड आहे, वेताळ शेळके आहे, माऊली जमदाडे आहे, पृथ्वीराज मोहोळ आहे, इकडं मॅट विभागामध्ये शिवराज राक्षे, माऊली कोकाटे आहे, असे अनेक महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार आहेत. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहेत, फार तगडा अनुभव आहे. त्याचबरोबर नव्या डामाची बी त्यांना त्याच्यातनं अनेक पोरं निघालेले आहेत. भोसले शाळा सांगलीचा संदीप मोठे सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहे. त्याचबरोबर अनेक असे पैलवान आहेत. काय वाटते, कोण होईल महाराष्ट्र केसरी?
कुस्ती हा खेळ फ्रॅक्शन ऑफ सेकंदात बदलणारा खेळ आहे निर्णय. त्यामुळं ही सगळीच मंडळी आपण जी आत्ता नाव घेतली, सर्वच पैलवान एक महाराष्ट्राची भूषण आहे आणि त्यांचं कष्ट आहे, सातत्यानं ह्या पदासाठी ती झुंजत आहेत. अनेक जणांनी त्या पदाला गवसणी घातलेली आहे, परंतु फ्रॅक्शन ऑफ सेकंद मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एका सेकंदाच्या एका पॉईंटमध्ये सुद्धा कुस्तीचा निर्णय बदलू शकतो. त्यामुळं ज्याच्या खांद्यावर गदा तो महाराष्ट्र केसरी असं मला वाटतं.
अगदी चाणक्यपणाने उत्तर दिलेलं आहे. एखाद्या पैलवानाचं नाव घेऊन त्याला ऊर्जा देण्यापेक्षा दुसऱ्या पैलवानाला अन्याय न करता अगदी तुम्हीही 2 तारखेपर्यंत तमाम महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांना आधार तर ठेवलेलं आहे की कोण होणार महाराष्ट्र केसरी. या स्पर्धेचं वेगळं पण काय जाणवतं?
या स्पर्धेमध्ये खरोखर या नगरीमध्ये आगमन झाल्यापासून माहोल जो कुस्तीचा माहोल पाहायला मिळाला, खरंच या कुस्तीचे आयोजक आमदार संग्रामभैया जगताप साहेब यांचं मी महाराष्ट्राच्या तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो की या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक पैलवानाचा त्यांनी खऱ्या अर्थानं सन्मान केला असं मला वाटतं. एवढी स्टेजची भव्यदिव्यता, स्टेडियमची भव्यदिव्यता, राहण्याची सोय आणि त्यांच्या जेवणाप्रती त्यांनी केलेलं जे उपक्रम आहे मानधन स्वरूपातला तो सुद्धा वाखाणाजोगा आहे. आणि कोणत्याही मी 2 दिवस झाल्यापासून इथं आहे, कोणत्याही खेळाडूची, कोणत्याही पालकाची, कोणत्याही वस्तादाची या ठिकाणी मला तक्रार ऐकायला मिळाली नाही. प्रत्येक व्यक्तीकडून या ठिकाणी आयोजकांची स्तुतीच ऐकायला मिळाली. एवढं सुंदर आणि नेटकं नियोजन या ठिकाणी आदरणीय संग्राम जगताप यांनी केलेलं आहे. मी खरोखरच त्यांना महाराष्ट्राच्या तमाम कुस्तीगिरांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
अगदी त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये पंचांचं पारदर्शक असं म्हणजे प्रोग्राम पाहायला मिळाला आहे की ज्या जिल्ह्याचा पैलवान येतो तर त्या जिल्ह्याचा तांत्रिक अधिकारी कोण नसणार आहे. समजा सांगली जिल्हा, सातारा जिल्ह्यात दोन पैलवान लढतात तर दोन सातारा आणि सांगली जिल्ह्यातला एकही तांत्रिक अधिकारी तिथं नसणार आहे. ही पंचांची एक वेगळी भूमिका आहे आणि त्यामधनं आतल्या पैलवानांना न्याय देण्याचं काम आहे. हे या घटनेकडे तुम्ही कसं पाहताय?
खरं तर कुस्ती हा खेळ सर्वस्वी जरी पैलवान आपलं सर्वस्व पणाला लावत असला तरी त्या ठिकाणी जी न्यायदेवता आहे, न्यायदेवतेचं काम जी मंडळी करते ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्याचं मूल्यमापन करत असते. एखाद्या व्यक्तीकडून चुकून जरी एखाद्या पैलवानावरती अगेन्स्ट गुण देण्याचा प्रकार झाला तर मला वाटतं या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जे न्यायदेवतेचे काम करणारे पंच त्यांना झोप लागत नसेल. त्यामुळं स्वतः नैतिक जबाबदारी स्वीकारून त्या त्या जिल्ह्यातील पदाधिकारी पंचमंडळी असतील हे त्या ठिकाणी खाली येऊन आपला दुसरा सहकारी त्या ठिकाणी पाठवतात. ही खरोखर एक नियमावली न घालता सुद्धा एक शिस्त म्हणूया आपण अंगीकृत या पंचमंडळीने केल्या. खरंच ही आमच्या महाराष्ट्राच्या कुस्तीसाठी अभिमानाची गोष्ट.
अगदीच काका, धन्यवाद. आपल्या समेत होते 1995ला या महाराष्ट्राला ज्यांनी टायटल गदा सातारा जिल्ह्यात नेली आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक दमदार पैलवान, देखणे पर्सनॅलिटी लाभलेले स्वर्गीय संजय पाटील अटकेकर, महाराष्ट्र केसरी यांचे बंधू धनंजय काका पाटील अटकेकर सातारा येथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने फार सुंदर काम करतायत. उपाध्यक्ष म्हणून मी काका तिथे काम करतायत. कुस्ती ध्यास यूट्यूब चॅनलला दिलेल्या माहितीबद्दल अगदी मनापासून मी कॅमेरामॅन परशुराम पवार आणि कॅमेरामॅन दीपक पवार यांच्या वतीने आपलं मनापासून धन्यवाद.